आयुक्त मनिषा खत्री यांनी घेतली नाशिक महानगरपालिका गुणनियंत्रण विभागाच्या कार्यपद्धतीची पाहणी. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी सायंकाळी अचानक महानगरपालिकेच्या गुणनियंत्रण विभागाला भेट देऊन विभागाच्या कार्यपद्धतीची तपासणी केली. यावेळी त्यांनी शहरातील विकास कामांच्या गुणवत्तेची पाहणी केली, तसेच विविध नमु- नमुन्यांची तपासणी प्रत्यक्ष उपस्थित राहून केली. गुणनियंत्रण विभागाचे कार्यकारी अभियंता नितीन पाटील यांनी आयुक्तांना विभागाच्या कामकाजाची सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितले की नाशिक शहरातील पायाभूत सुविधांच्या उभारणीमध्ये गुणवत्तेची तडजोड होऊ नये म्हणून विभाग कार्यरत आहे. विविध विकास कामांमध्ये वापरण्यात येणाऱ्या साहित्याच्या तपासणीसह सुरू असलेल्या स्थापत्य विकास कामांची गुणवत्ता क्षेत्रीय स्तरावरून तपासली जाते. या कामांमध्ये काही त्रुटी आढळल्यास संबंधित विभागांना सूचना देऊन आवश्यक सुधारणा केल्या जातात. आयुक्त मनीषा खत्री यांनी विभागाच्या कार्यपद्धतीचा आढावा घेतला आणि अधिक प्रभावी व कार्यक्षम कामकाज होण्यासाठी उपाययोजना राबवण्याच्या सूचना दिल्या. तसेच विकास कामांची गुणवत्ता कायम राखण्यासाठी कार्यकारी विभाग आणि ठेकेदारांवर अधिक काटेकोर नियंत्रण ठेवण्याचेही निर्देश दिले. शहरी भागात शहरातील नागरी सुविधा अधिक टिकाऊ व दर्जेदार असाव्यात यासाठी महानगरपालिकेचा गुणनियंत्रण विभाग महत्वाची भूमिका बजावत आहे. या विभागाच्या कार्यक्षमतेत अधिक सुधारणा करण्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करण्याचे निर्देश आयुक्त खत्री यांनी दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.